मराठा समाजाला आरक्षण मिळावं या मागणीसाठी आंदोलन करणारे मराठा समाजाचे नेते manoj jarange patil यांचा संघर्ष भारतातील लोकांना कळावा यासाठी चित्रपटाची निर्मिती करण्यात आली आहे. त्यांच्या जीवनावर बनलेला संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हा चित्रपट चौदा जून रोजी प्रदर्शित झाला. हा चित्रपट प्रदर्शित होऊन एका आठवड्यापेक्षा जास्त दिवस झाले आहेत. निर्मात्यांनी चित्रपटाची घोषणा केल्यावर खूप उत्साह पाहायला मिळाला होता, पण चित्रपटाला बॉक्स ऑफिसवर संघर्ष करावा लागत आहे. हा चित्रपटाने एका आठवड्यात किती कमाई केली ते जाणून घेऊयात. मराठा आरक्षणासाठी करण्यात आलेले आंदोलनाचे नेते manoj jarange patil यांच्या जीवनातील संघर्ष संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील या चित्रपटात दाखवण्यात आला आहे. manoj jarange patil उपोषण करत असताना काही महिन्यापूर्वी या चित्रपटाची घोषणा करण्यात आली होती. त्यानंतर लगेच सिनेमाचं शूटिंग झालं आणि रिलीजची घोषणा करण्यात आली. चित्रपटाचा ट्रेलर manoj jarange patil यांच्या हस्ते लॉन्च करण्यात आला आहे. इंडस्ट्री ट्रॅकर सॅकनिल्कने या चित्रपटाच्या सात दिवसाच्या कमाईची आकडेवारी सांगितली आहे. रिलीजच्या पहिल्या दिवशी म्हणजे चौदा जून शुक्रवारी या चित्रपटाने आठ लाख रुपये कमावली. दुसऱ्या दिवशी नऊ लाख, तिसऱ्या दिवशी सोळा लाख, चौथ्या दिवशी पुन्हा नऊ लाख, पाचव्या दिवशी चार लाख व सहाव्या दिवशी चार लाख आणि सातव्या दिवशी तीन लाख रुपयाची कमाई केली. या चित्रपटाचे सात दिवसाचे बॉक्स ऑफिस कलेक्शन म्हणजे त्रेपन्न लाख रुपये इतके झाले आहे. या चित्रपटामध्ये manoj jarange patil यांची मुख्य भूमिका अभिनेता रोहन पाटीलने साकारली आहे. शिवाजी दोलतांडे यांनी या चित्रपटाचे दिग्दर्शन केले आहे. सोनाई फिल्म क्रिएशन या निर्मिती संस्थेच्या गोवर्धन दोलतांडे यांनी चित्रपटाच्या निर्मितीसह चित्रपटाचे लेखन केले आहे. तर डॉक्टर सुधीर निकम यांनी संवाद लेखन आणि पटकथा लिहिली आहे. हा चित्रपट तुम्ही पाहिला आहे का? पाहिला असेल तर कमेंट करून नक्की सांगा कसा वाटला.